क्लिअर करायचं की भारतीय जनता पार्टीवर कोणी नाराज होऊ नये, कारण ती भारतीय जनता पार्टीने ती संतोष पांडेंची एक वैयक्तिक दहीहंडी होती.
जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असलो तरी एकमेकांबद्दल आम्ही आदर ठेवतो, ही worliची परंपरा आहे. पण आज बोलावं लागतंय की जर वरळीकरांचा अपमान होणार असेल तर तो नाही सहन करणार.
तुम्हाला सांगतो, आमच्या पक्षाची कशी आहे, अध्यक्ष असतो, जनरल सेक्रेटरी असतात, ती अख्खी टीम असते 21-22 जणांची. त्याच्यामधला एक जर कोण गेला बाजूला आणि तो काहीतरी करतो, ही वेगळी चूल बोलू शकतो. santosh pandey ह्या टीममध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे तो त्यांचा इंडिव्हिज्युअल कार्यक्रम होता.
म्हणजे काय काय सण काय साजरा करताय तुम्ही? इथल्या स्थानिक लोकांना न देता तुमचे कोणतरी उपरे येणार इथे आणि त्यांना तुम्ही संधी देणार, मग वरळीकरांनी काय करायचं? हा एक फार वाईट मेसेज असा वरळीकरांमध्ये गेलेला आहे.
विषय नव्हता की ते आमच्याकडे नाही आले आणि आम्ही त्यांच्याकडे नाही आले. ते दोन गट वगैरे काही नाही. मी त्या दहीहंडीला गेलो होतो आणि आमचे सर्व पदाधिकारी गेले होते, आमच्यामध्ये तसं काय नाही.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तरुणाईची आवडीची अशी ही आपली दहीहंडी ही मोठ्या उत्साहात मुंबईत साजरी केली जाते. मग थरांवर थर चढले जातात, मीडियाचं कव्हरेज त्यांना मिळतं आणि ही तरुणाई उत्साहाने या दहीहंडीमध्ये सहभागी होत असतात. govinda पथकं निघतात आणि पूर्ण वातावरण हे मंगलमय होऊन जातं आणि एक उत्साहाचं असतं. त्यात govinda पथकातील तरुणांचे छोटे मोठे अपघात घडताना दिसतात, कधीतरी कुठल्या तरी मंडळांची नाराजी दिसते, कधी कुठे काहीतरी विपर्यास घडल्यासारखं दिसतं. असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. worli Jambori मैदानामध्ये santosh pandey या भाजपच्या नेत्याने म्हणा, कार्यकर्त्याने म्हणा, दहीहंडी आयोजित केली होती. अनेक वर्ष यापूर्वी जांबुरी मैदानात सचिन भाऊ अहिर हे दहीहंडी लावायचे आणि ते मोठ्या उत्साहात साजरं केलं जायचं. त्याचं पूर्ण प्रदर्शन पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण लाईव्ह कव्हर इतर चॅनलच्या माध्यमातून केलं जायचं. आमदार सुनील शिंदे यांनी देखील यापूर्वी तिकडे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. परंतु यावर्षी ह्या दहीहंडी पथकांचे काही आक्षेपार्ह मेसेज व्हायरल होताना दिसत आहेत. worli BDD चाळीत राहणाऱ्या अनेक govinda पथकांची नाराजी या ठिकाणी बाहेर आलेली आहे. असं म्हटलं जातं आहे की आयोजकांनी त्यांच्या मंडळांचा किंवा या पथकांचा कुठेतरी अपमान केला आहे, कुठेतरी ते दुखावले गेले आहेत. कोण आहेत हे santosh pandey? santosh pandey म्हणजे भाजपचा एक फेस किंवा प्रचंड बॅनरबाजी करणारे एक नेतृत्व म्हणू शकतो किंवा एक कार्यकर्ता म्हणू शकतो. संतोष पांडेंचे बॅनर या वरळी प्रभागात जागोजागी लावलेले त्यांचे फलक आढळतात. दहीहंडी उत्सवानिमित्त जांबुरी मैदानात आयोजित केलेल्या या उत्सवाचे देखील फलक या वरळीच्या बाहेर देखील लावण्यात आले होते. आशिष शेलार यांची विशेष उपस्थिती देखील त्या ठिकाणी झाली होती. परंतु हा विषय भाजप वर्सेस santosh pandey आहे का काही अन्य आहे हे आपण थेट भाजपच्या प्रमुख या वरळी विधानसभेतील कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, deepak sawant यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय विषय आहे हा? हे पूर्ण मेसेजेस फिरत आहेत, तुमच्यापर्यंत याची कल्पना आली असणारच. santosh pandey कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत किंवा santosh pandey यांनी काही चुका केल्यात असं देखील म्हटलं जात आहे. काय सांगताय, पूर्ण याचं विश्लेषण हवं होतं.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
कसं आहे की हे मेसेज मला पण कळले की कालपासून हे मेसेज worli बिडीचाळमध्ये फिरत होते, पण त्या मेसेजमध्ये असं लिहिलं होतं की भारतीय जनता पार्टीवर काही मंडळं नाराज आहेत. तर तुम्हाला स्पष्ट करतो की santosh pandey जे आहेत हे भारतीय जनता पार्टीचं काम करतात, पण ती भारतीय जनता पार्टीची दहीहंडी नव्हती. worli भारतीय जनता पार्टीची दहीहंडी ही सदानंद हॉटेलच्या समोर होती, ती त्यांची इंडिव्हिज्युअल दहीहंडी होती. आणि मी सर्व आपले मित्र मंडळी, कार्यकर्ते यांना विनंती करेन की santosh pandey म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे ही जी इथे बसलेली ही भारतीय जनता पार्टी आहे. मी अध्यक्ष आहे, महामंत्री आहेत, युवा मोर्चा अध्यक्ष आहे, ही भारतीय जनता पार्टी आहे. आणि जर तुम्ही म्हणजे त्या मंडळांनी पाहिलं असेल की ज्या दिवशी दहीहंडीच्या दिवशी सदानंद हॉटेलच्या समोर आपण जी दहीहंडी लावली होती worli विधानसभेची, तिथे आपल्या प्रत्येक वरळीतलं प्रत्येक मंडळ हे आलं आणि खुश होऊन गेलं. आमच्या इकडे पण खूप गर्दी होती, पण आम्ही कोणाला थांबवलं नाही किंवा असं अपमानास्पद केलं नाही. त्याच्यामुळे खूप क्लिअर करायचं की भारतीय जनता पार्टीवर कोणी नाराज होऊ नये, कारण ती भारतीय जनता पार्टीने ती संतोष पांडेंची एक वैयक्तिक दहीहंडी होती.
नाही, पण दीपक साहेब, santosh pandey हे आपल्या पक्षाचेच पदाधिकारी आहे, असं त्यांना एकटं पाडून तरी कसं चालेल? म्हणजे तुम्हाला काय वाटतं यावरती? कारण की ते भारतीय जनता पार्टीचा फेस म्हणून देखील बाहेर येत आहेत.
नाही, ते बरोबर आहे, santosh pandey भारतीय जनता पार्टीचे आहेत, पण worli विधानसभा जी कोर टीम आहे ना, ती कोर टीममध्ये ते नाही आहेत. आणि जर इंडिव्हिज्युअल कोण कार्यक्रम घेत असेल, उद्या आमच्यातलं पण इंडिव्हिज्युअल कोण कार्यक्रम घेत असेल आणि त्याच्याकडनं काही चुका होत असतील तर त्या भारतीय जनता पार्टीला लावू नये असं मला वाटतं.
याच्यामध्ये मंडळांमध्ये असंही म्हटलं जातं, काही युवकांचे छोटे मोठे अपघात झाले, त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं गेलं, तिकडे त्यासाठी कुठे मेडिकलची, कॅम्पिंगची अशी काही व्यवस्था नव्हती, असे काही मेसेजमध्ये आक्षेपार्ह गोष्टी मध्ये मध्ये वाचायला मिळालेल्या आहेत, ते व्हायरल झालेले आहेत. काय सांगता, खरोखर असं काही घडलं होतं का तिकडे? तुम्ही पण या परिसरात राहता.
बघा, परत तुम्हाला सांगतो की ती त्यांची वैयक्तिक दहीहंडी होती, त्याच्यामुळे त्यांनी काय व्यवस्था केलेली ही मला माहीत नाही, कारण आम्ही आमच्या worli विधानसभेच्या दहीहंडीत सगळे व्यस्त होतो. तिथे जर जे कोणाचा आक्षेप आहे ज्या मंडळांचा, त्यांनी ते आले असतील, त्यांनी पाहिलं असेल, तिकडे आम्ही ॲम्ब्युलन्स पण ठेवली होती आणि देवकृपेने तिथे कोणालाच काय झालं नाही. आमच्या दहीहंडीला जे सदानंद हॉटेलच्या समोर worli विधानसभेत भारतीय जनता पार्टीची दहीहंडी होती, तिथे कोणालाच काय झालं नाही. आम्ही आमची व्यवस्था बरोबर केलेली. आता वैयक्तिक कोण कोणा काय कार्यक्रम करत असेल आणि त्यांनी नाही केलं तर त्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी घेऊ शकत नाही.
पण दीपकजी, बऱ्याचदा असं जाणवलं आहे की यापूर्वी आम्ही बऱ्याच मुलाखती आपल्या ह्या कार्यालयात घेतल्यात, कधी santosh pandey इथे हजर दिसले नाहीत. santosh pandey हे स्वतंत्र आहेत का, किंवा भारतीय जनता पार्टीच्या ह्या तुमच्या worli विधानसभेच्या टीमबरोबर त्यांचा पटत नाही आहे का? का संतोष जनता पार्टी वेगळी आणि worli विधानसभा भारतीय जनता पार्टी वेगळी, असं काही होतं आहे का?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
असं नाही. बघा कसं आहे माहिती आहे का, आज भारतीय जनता पार्टी मोदीजींवर, देवेंद्रजींवर प्रेम करणारे लोक खूप आहेत. santosh pandey पण आमचे कार्यकर्ते आहेत, पण ते त्यांनी इंडिव्हिज्युअल वैयक्तिक दहीहंडी लावली होती. आम्ही तुम्हाला परत सांगतो की ही आहे ना, ही भारतीय जनता पार्टी आणि आम्ही दहीहंडी लावलेली तिथे कोणाचा काय आक्षेप नव्हता. आता जर इंडिव्हिज्युअल कोणा जर काय करत असेल आणि त्याकडनं चूक होत असेल, झाली पण असेल कदाचित चूक त्यांच्याकडनं, तर मला सगळ्या तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करायची आहे की भारतीय जनता पार्टीने अशा चुका केल्या आणि त्याच्या भारतीय जनता पार्टीवर लोक नाराज आहेत मंडळ, हे न करता भारतीय जनता पार्टी तुमच्यासाठी सदैव तुमच्याबरोबरच आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न की आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, worli विधानसभेचे कार्यकर्ते, माणसं, वोटर्स हे जुळवण्याचा प्रयत्न करताय. आपण लोकसभेला आपलं काम देखील आम्ही पाहिलेलं आहे. राहुल नार्वेकरांना देखील आपण प्रमोट करत होतात किंवा त्यांना घेऊन कामं करण्याचा प्रयत्न करत होतात. तर मग हे दोन गट पडल्यासारखं कुठेतरी दिसतंय का? santosh pandey यांचं एक छोटंसं वलय आहे, तुमचं आहे, तुमच्या कार्यकर्त्यांचा प्रभाव आहे वरळीमध्ये छोटा मोठा. मग आता भारतीय जनता पार्टी इथे कुठेतरी वाढण्याचं दिशेला असताना हे आता नवीन गटबाजी कुठेतरी दिसण्यात येते.
आमच्यात काही गटबाजी वगैरे काही नाही. आमच्या इथे भारतीय जनता पार्टीमध्ये पदाधिकारी असतात, ते प्रोटोकॉलनुसार काम करत असतात. आमच्याकडे अध्यक्ष असतो, जनरल सेक्रेटरी असतो आणि त्यांची टीम असते.
आता त्याच्यामध्ये santosh pandey नाही आहेत, पण म्हणून काय ते santosh pandey मोदींवर प्रेम करत नाहीत का, देवेंद्रजींवर प्रेम करत नाहीत का? करतात, ते पण कार्यकर्ते आहेत. पण भारतीय जनता पार्टीला कोणी ब्लेम करू नये. जसं आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस मंगलप्रभात लोढा होते, त्याच्यानंतर नार्वेकर होते, त्यांनी अनेक फंड आपल्या स्वतः वापरला आणि वरळीकरांसाठी खूप मोठी मोठी कामं केली. worli बिडीचाळचा प्रश्न होता, सिद्धार्थनगरचा, म्हणजे भारतीय जनता पार्टी काही काम करत नाही असा विषय नाही, म्हणून लोकांनी नाराजी व्यक्त करू नये. आणि हे छोटं एक हे होतं आणि तो त्याचा इंडिव्हिज्युअल कार्यक्रम होता, त्याच्यामुळे कार्यकर्त्यां मंडळांनी भारतीय जनता पार्टीला ब्लेम करू नये, हा आमचा विषय आहे.
ॲग्री मंडळांनी जरी ब्लेम नाही केलं तरी santosh pandey यांनी वेगळी चूल मांडली आहे worli विधानसभेत, असं चित्र आता ह्या माध्यमातून निर्माण होतं आहे. याच्यावरती काय उत्तरं देणार आहेत किंवा तुमचे वरिष्ठ काय सांगणार यावरती?
बघा, इंडिव्हिज्युअल कोणीही कार्यक्रम करू शकतो, तो इंडिव्हिज्युअल त्याचा कार्यक्रम होईल, ती वेगळी चूल वगैरे असं काय नाही आहे. कसं आहे, जर दोन गट एका पार्टीत असतील की समजा तुम्हाला सांगतो आमच्या पक्षाची कशी आहे, अध्यक्ष असतो, जनरल सेक्रेटरी असतात, ती अख्खी टीम असते 21-22 जणांची. त्याच्यामधला एक जर कोण गेला बाजूला आणि तो काहीतरी करतो, ही वेगळी चूल बोलू शकतो. santosh pandey ह्या टीममध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे तो त्यांचा इंडिव्हिज्युअल कार्यक्रम होता.
विजय बांदिवडेकर, आम्ही आपल्यापर्यंत प्रश्न विचारतोय. संतोष जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी worli हा विषय आता कुठेतरी रंगताना दिसतोय. काय होतंय नेमकं? santosh pandey हे कुठेतरी वादग्रस्त होताना दिसत आहेत, काय सांगताय?
पहिल्या प्रथम तुमच्या माध्यमातून म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि ह्या एक दोन दिवसामध्ये जे बातम्या सोशल मीडियामध्ये ज्या प्रसिद्ध होत आहेत, म्हणजे फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा बऱ्याच मित्रांचे मला फोन देखील आलेले आहेत की अशा पद्धतीचा कार्यक्रम होत असताना काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या म्हणजे त्या अनावधानाने गोष्टी घडलेल्या आहेत, ज्यामध्ये म्हणजे उपमुख्यमंत्री ज्यांची वेळ होती येण्याची आणि त्यावेळी ती फडणवीस साहेब येणार होते आणि त्या वेळेमध्ये नेमकं काही मंडळांना 2-2 तास तिथे वेटिंग करावं लागलं, त्यांची सोय झाली नाही, त्यांच्याशी म्हणजे इतर त्यांच्या अशा तक्रार आहे की त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट दिली नाही, त्यांना थर लावायला दिले नाहीत किंवा त्यांची गैरसोय झाली, खूप नाराजी त्यांची. आणि स्थानिक मंडळांना वेळ सकाळची होती वरळीमध्ये, त्या असं अगोदर अनाऊन्समेंट केलं होतं की वरळीतल्या स्थानिक मंडळांना सकाळची प्राधान्य दिलं जाईल, त्यांना वेळ दिली जाईल आणि ती वेळ पाळली नाही. तर पहिल्या प्रथम तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून एक आम्ही worli विधानसभा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ज्यांची ज्यांची कोणाची गैरसोय झालेली आहे आणि ज्यांची नाराजी आहे, आम्ही विधानसभेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो की खरोखरच जर त्यांची काही नाराजी झालेली असेल आणि जर काही त्रास झाला असेल तर आमच्या विधानसभेच्या सर्व टीमच्या वतीने आम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांची नाराजी खरोखर असेल आणि जी आहेच तर त्याबद्दल जी काही चूक झाली असेल त्याबद्दल त्यांनी आम्ही आपुलकी म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांनी आम्हाला ते समजून घ्यावं.
कारण तो तिथे शेवटी बघा भारतीय जनता पार्टीचा कुठेतरी आमचे नेते आलेले आहेत, तिथे पक्षाचं नाव आलेलं आहे. पांडे ही व्यवस्था, santosh pandey हे कसं आहे व्यवस्था ते त्यांच्या पद्धतीने आयोजनाचं काम करत होते, परंतु स्थानिक मंडळ म्हणून ज्यावेळी ते तिथे आयोजनामध्ये किंवा जी व्यवस्था करायला पाहिजे त्यामध्ये आम्ही मंडळी ज्यावेळी काम करतो तर आमची एक बांधिलकी आहे, तिथे आम्ही मंडळांना एकमेकांना त्यांचा परिचय असल्यामुळे आम्हाला ते त्या पद्धतीने आमचं अटॅचमेंट असते. तर त्या गोष्टीमध्ये कुठेतरी ते कमी पडले असतील, कारण केवळ प्रायोजिक करून आणि इतर गोष्टी करून त्या गोष्टी होत नाहीत. परंतु ती चूक आपल्याला पुढे भविष्यामध्ये ती सुधारता येईल आणि थोडंसं तपासावं पण लागेल की हे जे काही आरोप करतायत त्यामध्ये काय म्हणजे राजकारण आहे की काही मंडळी जाणीवपूर्वक किंवा हेतुपुरस्कर या गोष्टी पसरवत आहेत, कारण ती खोटी कुठेतरी एक सल आहे. कारण ह्या वेळचं जर तुम्ही worliमध्ये जर एक तुम्हाला दिसलं असेल आणि सर्वांनीच त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की worliमध्ये ह्यावेळी जी dahi handi उत्सव झाला तो केवळ भारतीय जनता पार्टीचेच बॅनर जागोजागी, तुम्ही कुठेही नाक्यावर जा, काय जा, worli विधानसभेच्या deepak sawant साहेबांच्या हस्ते म्हणजे त्यांच्या आयोजनाने असेल, पांडेंच्या असतील किंवा इतर आमचे कार्यकर्ते ज्यांनी दहीहंडीला, तर जागोजागी भारतीय जनता पार्टीचे बॅनर दिसत होते. त्यामुळे साहजिकच आहे की तो कुठेतरी तो उद्वेग आम्हाला पण ते जाणवत होतं की हे कुठेतरी बाहेर पडणार आहे, कारण हे जिकडे तिकडे बॅनरबाजी म्हणा किंवा तो उत्साह किंवा त्या गोष्टी, तर त्या आयोजनामध्ये आता एवढ्या मोठ्या आयोजनामध्ये कारण 200 300 500 मंडळ जर बुकिंग होत असेल आणि ते मंडळ एकाच वेळी येत असेल तर ती व्यवस्था सांभाळणं आणि त्या पद्धतीचं ते सगळ्यांना आयोजन करणं हे कुठेतरी कठीण होते. आयोजक म्हणून त्यांची खूप अवस्था, पण तरीसुद्धा ते आम्ही नाकारत नाही. आणि ज्या ज्या मंडळांनी खरोखर worliचे आमचे स्थानिक मंडळ आहे त्यामुळे त्यांना जर खरोखर गैरसोय झाली असेल आणि त्यांची नाराजी असेल तर त्यांनी समजून घ्यावं. ती नाराजी आम्ही आमच्या पद्धतीने चुका झाल्या आहेत ते मान्य करायला पाहिजे आहेत ते, आणि ते झाले असेल तर आम्ही त्या पद्धतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि ती नाराजी त्यांनी कुठेतरी आमच्याकडे बघून, पक्ष म्हणून बघून त्यांनी ते कुठेतरी नाराजी आपली कमी करावी, दूर करावी.
नाही, मुळात असं आहे की पक्षश्रेष्ठी किंवा वरच्या वरिष्ठ नेत्यांचं याकडे लक्ष असायला पाहिजे की वरळी विधानसभेमध्ये किंवा कुठल्याही विधानसभेमध्ये असे दोन मतप्रवाह, दोन वेगवेगळे गट किंवा दोन वेगवेगळं प्रेझेंटेशन जात आहे, तर यावरती वरिष्ठांचं विशेष लक्ष नाही आहे असं एकंदरीत दिसतंय. त्यावरती काय सांगताय?
नाही, लक्ष नाही असं म्हणता येणार नाही, कारण कसं असते ज्यावेळी एखादं आयोजन करतात त्यांना बोलवलं जातं आणि ते बोलवल्यानंतर वरिष्ठ नेते मंडळी, कारण worliमध्ये ही दहीहंडीची चर्चेचा विषय
नाही, पण हे कसं होऊ शकतं? वरिष्ठांना हे कसं नाही कळत? मग deepak sawant यांना का नाही बोलवलं गेलं? जर वरळी भाजपचे हे जर विभाग अध्यक्ष आहेत, विभाग प्रमुख आहेत, तर मग यांना बोलवलं पाहिजे. मग वरिष्ठांना हे दिसत नाही असं होत नाही आहे. कुठेतरी काहीतरी वेगळं पॉलिटिक्स चाललंय का गटबाजीचं, काय वाटतं?
याचं उत्तर मी मला त्या दहीहंडीला मी गेलो होतो, तिथे हजेरी पण लावली होती, पण आमची worli विधानसभेची दहीहंडी असल्यामुळे आम्ही इथे आलो लगेच तिकडे हजेरी लावून. असा काही विषय नव्हता की ते आमच्याकडे नाही आले आणि आम्ही त्यांच्याकडे नाही, ते दोन गट वगैरे काही नाही आहे. मी त्या दहीहंडीला गेलो होतो आणि आमचे सर्व पदाधिकारी गेले होते, आमच्यामध्ये तसं काय नाही. बघा, आज बोलायचा मुद्दा फक्त एकच आहे की मंडळांनी भारतीय जनता पार्टीला टार्गेट करू नये, कारण की ती वैयक्तिक दहीहंडी होती. भारतीय जनता पार्टीची दहीहंडी worli विधानसभेची ही सदानंद हॉटेलच्या समोर होती.
भाजप कार्यालयातून, worli विधानसभा भाजप कार्यालयातून हे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकारिणी सदस्य होते deepak sawant होते, यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे की या विषयाशी भारतीय जनता पार्टी worli विधानसभेचा काही कन्सर्न नाही आहे, काही संबंध नाही आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा. आपण आता dattu gavankar congress प्रवक्ते यांच्या कार्यालयात, वरळीतील कार्यालयात आलेलो आहोत. दादा, स्वागत आहे आपलं. विषय असा आहे, worli BDD चाळीतील काही govinda pathak आणि मंडळ नाराज आहेत आणि त्या नाराजीचं कारण आपण सोशल मीडियातून पाहिलं असेलच की आयोजन व्यवस्थित केलं नव्हतं, कुठेतरी डावललं गेलं, कुठेतरी अपमानित केलं गेलं, म्हणून काही युवकांचा त्याच्यावरती नाराजीच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आलेल्या, काही लोकांचे आम्हाला फोनही आले. हा विषय आपल्या कार्यालयापासूनच जवळच इथे jambori maidan आहे, ह्या प्रभागात आपण राहता, कसं वाटतं तुम्हाला, काय विषय आहे हा? govinda पथकांचं पहिल्यांदाच कुठेतरी जांबोरी मैदानच्या ह्या अशा govinda पथकाच्या किंवा ह्या दहीहंडीला कुठेतरी गालबोट लागलं किंवा कुठेतरी नाराजीचे सूर पहिल्यांदा उमटलेत वरळीत, असं जाणवतंय. दादा बोला.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
असं आहे की आपण जेव्हा सण साजरे करतो तेव्हा त्या सणांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. सर्व माहिती घेतल्यानंतर मला असं समजलं की हा फक्त एक इव्हेंट केला गेला, मोठमोठे सेलिब्रिटी बोलावून फक्त एक भपका निवडणुकीच्या तोंडावरती करायचा, अशा तऱ्हेचा आयोजन भारतीय जनता पार्टीमार्फत केलं. कारण आशिष शेलारांचे फोटो आम्ही रस्त्यावर बघत होतो, तर त्यावरून असं दिसतं की भारतीय जनता पार्टीचं आयोजन होतं आणि ते फार चुकीच्या तऱ्हेने केलं गेलं. मी माझ्या असं ऐकिवात आलं आहे की 8 थराला 51,000 रुपये देणार आणि तिथे गेल्यानंतर मंडळांना रोखलं गेलं की 5-6 थराच्या वरती तुम्ही थर लावायचे नाहीत, म्हणजे जेणेकरून त्यांना बक्षीसच द्यायचं नव्हतं. फक्त मोठा भपका करायचा, गाजावाजा करायचा आणि लोकांमध्ये तो एक मेसेज पाठवायचा की मुंबईतली सर्वात मोठी दहीहंडी, आणि तिथे काय तर वरच्या 2 थरांना सेफ्टी बेल्ट पण नाहीत आणि लहान लहान मुलांना तुम्ही वर चढवता आणि उद्या एखादा अपघात झाला असता त्या ठिकाणी तर जबाबदार कोण होतं? यापूर्वी त्या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलं जायचं.
त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्थाही नव्हती. प्रत्येक वेळी त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा कोणी करत असतील त्या लोकांनी त्याचं आयोजन आणि नियोजन असं एकदम पद्धतशीरपणे केलेलं होतं. पण कालचा जो प्रकार होता, कालच्या दहीहंडीचा, तो अतिशय अतिशय म्हणजे वाईट नियोजन असं तुम्हाला म्हणता येईल. आणि लोकांच्या सेफ्टीचं, त्या govinda पथकांच्या सेफ्टीची कोणती काळजी घेतली गेलेली नव्हती. दुसरी गोष्ट, माझ्या असं कानावर आलं आहे की स्थानिक जे इथले वरळीतले जे govinda आहेत त्या गोविंदांना संधी न देता ताटकळत ठेवलं गेलं. म्हणजे काय काय सण काय साजरा करताय तुम्ही? इथल्या स्थानिक लोकांना न देता तुमचे कोणतरी उपरे येणार इथे आणि त्यांना तुम्ही संधी देणार, मग वरळीकरांनी काय करायचं? हा एक फार वाईट मेसेज असा वरळीकरांमध्ये गेलेला आहे. आणि जी दहीहंडीची जी घटना आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो की एक वरळीकर म्हणून मला वरळीतले जे जे दहीहंडीचे जी मंडळ आहेत त्यांच्याबद्दल नितांत प्रेम आहे आणि ते वर्षानुवर्ष पद्धतशीरप्रमाणे एक चांगला govinda दरवर्षी आयोजन करतात आणि त्यांना अशा तऱ्हेने डावलणं म्हणजे हा govinda पथकांचा त्या अपमान आहे आणि तो अपमान वरळीकर सहन करणार नाही.
दादा, वरळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं आमचा santosh pandey आयोजक यांच्याशी आणि भाजपचा काही कन्सर्न नाही आहे, त्यांनी ते वैयक्तिक आयोजन केलं होतं. मात्र संतोष पांडेंच्या प्रत्येक बॅनरवरती कमळाचं किंवा भाजपच्या मोठ्या नेत्यांचे मात्र फोटो होते. तर आता परत इथे गटबाजी पण दिसायला लागली आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, ते गटबाजी ही त्यांच्यात आहेच. आता थोडा आणखीन वेळ जाऊ द्यात, निवडणुकाच्या तोंडावर तुम्हाला दिसेल हे तीन पक्ष एकत्र आलेले आहेत ते तरी कुठे एकत्र आहेत, त्यांचीच मारामारी चालली. आता अशी परिस्थिती की अजितदादा बाहेर पडून त्या तिसऱ्या आघाडीमध्ये सामील होणार असं मी ऐकलं. म्हणजे यांचं काय धड नाही आहे. यांच्या लक्षात आलेलं आहे की आता ही विधानसभेची निवडणूक हे सपशेल हारतायत, त्याकरता ही गटबाजी चालू आहे, फूट चालू आहे, हे सगळं होणार. तुम्ही जे बीज रोवलेत ना, ते झाड उगवणार. आणि worli म्हणता तर भारतीय जनता पार्टीकडे वरळीत उमेदवार कोण आहे, कोण चेहरा आहे सांगा मला. यांच्याकडे उमेदवारच नाही आणि बोलूच नाही.
आणि worliची जी परंपरा आहे, जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असलो तरी एकमेकांबद्दल आम्ही आदर ठेवतो, ही worliची परंपरा आहे. पण आज बोलावं लागतंय की जर वरळीकरांचा अपमान होणार असेल तर तो नाही सहन करणार.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.